नेहमी आपण सगळ्यात चांगल्या इच्छा करतच असतो. शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो. तेव्हा पांडुरंग सगळ्यांच्या नक्कीच मनोकामना ऐकतील अशी मला आशा आहे.
म्हणाले की लवकरच दादा सुद्धा पांडुरंगाची पूजा करतील.
आता ते बोलले असतील.
तुम्हाला पण असं वाटतं?
तुमची इच्छा आहे का की तुम्ही देखील पांडुरंगाची पूजा लवकरच करावी आणि दादा मुख्यमंत्री व्हावे?
नेहमी आपण सगळ्यात चांगल्या इच्छा करतच असतो. शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो. तेव्हा पांडुरंग सगळ्यांच्या नक्कीच मनोकामना ऐकतील अशी मला आशा आहे.
पुढच्या वर्षी खरं तर वेळ झाल्यानुसार सहकुटुंब जो एक योग आहे पुढच्या वर्षी, या निमित्ताने तुम्ही सहकुटुंब सहपरिवार
नक्कीच आम्हाला आवडेल. देवदर्शनाचं देवदर्शन सहकुटुंब होण्यासारखं भाग्य नाही, त्यामुळे नक्कीच आम्हाला अशा प्रसंगी देवाच्या तिथे येणं आणि त्यांचे आशीर्वाद घेणं आवडेल. Thank you.
अ, ताई, खरं तर तुम्ही वारकरी म्हणून आता फुगड्या खेळलात, अ, तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलं. अ, खऱ्या अर्थाने तुम्हाला ही पांडुरंगाची वारी जी आहे ती पूर्ण करायला आवडेल?
पूर्ण करायला आवडेल, पण कसं आहे की घरचे सगळे जबाबदारी असतात आणि मी बारामतीमध्ये जेव्हा पालखी मुक्कामाला येते तेव्हा बारामतीपासून काटेवाडीपर्यंत मी पालखीबरोबर चालण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. अजून मधून मधून अनेक ठिकाणी मी तशी चाललेली आहे आणि जिथे जिथे मला वेळ मिळेल तिथे मी पालखीमध्ये जाऊन वारकऱ्यांचा जो काय अनुभव आहे तो घेण्याचा मी प्रयत्न करते. त्या निमित्ताने खूप गोष्टी कळतात आपल्याला.